शांताबाई बबन कुंडारे हे जिल्हा परिषद पंचायत समिती करमाड याच्यातून आम्हाला अजितदादा आणि सतीश चव्हाण साहेब आणि स भैया अभिजित भैया यांच्या यांच्याकडून आम्हाला तिकीट मिळालं.
अभिजित भाई.
आम्हाला मागच्या वेळेस लोकांनी खूप मतानं आम्हाला निवडून दिलं आणि आम्हाला संधी दिली कामाची, शेतकऱ्याची असो तो आरोग्याची असो आणि पुन्हा आपली महिला, पुन्हा तुम्हाला शिक्षक लोक हे त्यांची सेवा दिली. आणि तुम्हाला सांगतो, मला भरभसून निवडून दिलं तर मी संधी चांगली तुम्हाला कामं करून दाखीन. आणि पुन्हा एक सांगतो, ह्यावेळेस करमाड सर्कलमधून जे जे अडचे अडीअडचण असत्यान ते अडीअडचण दूर करायचं काम आपण नक्कीच करू. भरभरून निवडून देतान हे मला जाणवी आहे.
अ, तुम
शेतकऱ्याची लोकांची बी पूर्ण जाणवी आहे.
तुमची शेतकऱ्यांशी नाळ जुटलेली आहे, काय सांगाल?
शेत शेतकऱ्याची मला शेतकऱ्याची खूप नाळ जोडलेली आहे. त्या हिशोबानं शेतकऱ्याची काही असो, शेतकऱ्याची अडीअडचण काय असते ती आम्ही नक्कीच सोडायची प्रयत्न करू.
काय काय समस्या असतात शेतकऱ्याच्या आणि तुम्ही काय तुम्ही अ, याच्या आधी पण दोन वेळेस हे राहिलेले सदस्य राहिलेले,
हो, दोन वेळेस मी राहिलो. त्यावेळेस पण ज्या लोकांच्या अडीअडचण होत्या, शेतकऱ्याच्या होत्या, पाण्याच्या होत्या, त्या पुरा हा रोहिदासनगरमध्ये बी पाण्याच्या अडचण होत्या सगळ्या, ते रोडच्या हे पुन्हा आम्ही सोडल्या सगळ्या अडचणी.
काय आव्हान करसाल तुम्ही नागरिकांना?
नागरिकांना आवाहन करून बाबा ह्यावेळेस आम्ही आता दोनदा तुम्ही संधी दिली, ह्यावेळेस तुम्ही संधीचा द्यावा आम्हाला, संधीचा आम्ही सोनं करू. आम्हाला राष्ट्रवादी घड्याळ याच्यावर आम्हाला चिन्हावर मतदान करा. एकच मतदान मारा, घडी आमची निशाणी आहे. आणि एक
प्रचंड मताने विजय, प्रचंड मताने विजय.
प्रत्येक मताने विजय करा. राष्ट्रवादीचा राष्ट्रवादीचा
जय जय.
त्या गोष्टी बाकीची गोष्ट.
आगे बढ़ो, शरद पवार साहेब आगे बढ़ो, सतीश चव्हाण आगे बढ़ो, अभिजीत भैया.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है, आगे बढ़ो.
ओके.